अहमदनगर शहरातील न्यू आर्ट्स कॉमर्स अँण्ड सायन्स महाविद्यालयाचा आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला. यंदाच्या वर्षी तारांकित महाविद्यालयाचा दर्जा मिळाला, त्याच पाठोपाठ उत्तुंग क्षमताशील महाविद्यालयाचा दर्जा देखील महाविद्यालयाला प्राप्त झालाय. हा दर्जा महाविद्यालयाच्या उच्च शिक्षित दर्जाचे घोतक असून उच्च शिक्षित क्षेत्रात सर्वाधिक मानाचा समजला जातो.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या New Arts Commerce and Science College Ahmednagar या महाविद्यालयाला विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वतीनं उत्तुंग क्षमताशील महाविद्यालय हा दर्जा प्राप्त झालाय. हा दर्जा महाविद्यालयाच्या उच्च शैक्षणिक दर्जाचं द्योतक म्हणून उच्च शैक्षणिक क्षेत्रात सर्वाधिक मानाचा समजला जातो. याविषयी माहिती देण्यासाठी महाविद्यालयाच्या वतीनं एका पत्रकार परिषदेचं आयोजन महाविद्यालयात करण्यात आलं होतं. महाविद्यालयाचे प्राचार्य झावरे यांनी याविषयी माहिती दिली.
भारत सरकारच्या 12व्या प्लॅनमध्ये UGCला काही अनुदान मिळतं आणि त्या अनुदानातून वेगळ्या महाविद्यालयांना UGC अनुदान देतं. त्यातली जी एक स्कीम आहे ती म्हणजे उत्तुंग क्षमताशील महाविद्यालय. राष्ट्रीय पातळीवर वेगळ्या महाविद्यालयाकडून विद्यापीठाकडून यासाठी अर्ज बोलवले जातात, त्याची स्क्रुटिनी होते, UGCमध्ये त्याचं प्रेझेंटेशन होतं आणि ज्या महाविद्यालयामध्ये अतिशय चांगली शैक्षणिक गुणवत्ता राखण्याची क्षमता आहे अशा महाविद्यालयाला उत्तुंग क्षमताशील महाविद्यालय गौरवलं जातं आणि ते महाविद्यालय विकसित व्हावं, त्या महाविद्यालयावर विश्वास देऊन मोठ्या प्रमाणावर अनुदान दिलं जातं. आणि यासाठी UGCने 1.5 कोटी रुपये आम्हाला देऊ केलेत. निश्चित ते जी रक्कम मिळणार आहे ती विद्यार्थ्यांच्या विकासासाठी वापरली जाईल. खरं तर हे जे अनुदान मिळणार आहे किंवा हा जो दर्जा दिला आहे याच्या पाठीमागची जी प्रमुख कारणं आहेत की ज्या ज्या गोष्टी आम्ही करतो त्यामध्ये अतिशय उच्च दर्जाची झेप आम्ही घेतलेली आहे. खेळाडू म्हटलं तर आंतरराष्ट्रीय पातळीचे खेळाडू, NSSचं काम म्हटलं तर देश पातळीवरचा पुरस्कार, गुणवत्ता म्हटलं तर अनेक PhD आणि एका वर्षाला 100हून जास्त रिसर्च पेपर आणि काही विद्यार्थी PhD, किंवा शिकवण्याचं कामसुद्धा मग ते पदवी लेवलवर असेल, पदव्युत्तर लेवलवर असेल, अतिशय गुणवान प्राध्यापक, अतिशय गुणवान विद्यार्थीसुद्धा आमच्या महाविद्यालयात आहेत आणि त्यामुळे ते कामसुद्धा अतिशय चांगलं चाललेलं आहे. प्रत्येक बाबतीत म्हणजे महाविद्यालय ज्या ज्या ठिकाणी काम करतं त्या ठिकाणी उत्तुंग काम केलं म्हणूनच या महाविद्यालयाला उत्तुंग क्षमताशील महाविद्यालय म्हणून गौरवलं आहे. आता जे अनुदान मिळणार आहे ते अनुदान विद्यार्थी केंद्रित अनुदान असून आम्ही विद्यार्थ्यांचा कसा विकास होईल, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सुविधा कशा वाढतील, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण कसं देता येईल यासाठी ती रक्कम वापरणार आहोत. आणि मला खात्री आहे की येत्या 5 वर्षामध्ये हे महाविद्यालय जे आज आहे त्यापेक्षा वेगळ्या स्वरूपात हे समाजासाठी तयार होईल. अतिशय चांगले गुणवान विद्यार्थी या महाविद्यालयातून घडले जातील, अतिशय चांगलं संशोधन या महाविद्यालयामध्ये होईल, चांगले खेळाडूसुद्धा या महाविद्यालयातून तयार होतील अशी एक अपेक्षा आहे. आणि खरं तर मी विद्यापीठ अनुदान आयोगाला धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयाला हा दर्जा दिला, आमच्यावर विश्वास टाकला. धन्यवाद.
या दर्जासाठी 12व्या वित्त आयोगात विविध महाविद्यालयांकडून प्रस्ताव मागवण्यात आले होते. त्याला अनुसरून महाविद्यालयानं 2015मध्ये प्रस्ताव दाखल केला होता. ज्या महाविद्यालयांनी अध्यापन, संशोधन आणि विस्तार या क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे, अशा महाविद्यालयांना अधिक आर्थिक पाठबळ देण्यासाठी हा दर्जा दिला जातो. या अंतर्गत महाविद्यालयाला 1 कोटी 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जातो. पायाभूत सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी या निधीचा विनियोग महाविद्यालयानं करणं अपेक्षित आहे. यावर्षी या योजनेअंतर्गत संपूर्ण देशामधून 124 महाविद्यालयांची निवड करण्यात आली आहे. त्यात महाराष्ट्रातील 28 महाविद्यालयांचा समावेश असून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील 4 महाविद्यालयांचा यात अंतर्भाव आहे. गेल्या 5 वर्षात महाविद्यालयातील प्राध्यापकांचे 574 शोधनिबंध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध झालेत. महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षातर्फे महाविद्यालयाचा दर्जा वाढवण्याचं काम निरंतरपणे सुरू आहे. आवारातील शिस्त, सुरक्षितता आणि शैक्षणिक दर्जा यामुळे महाविद्यालयाच्या विविध विविध अभ्यासक्रमांना मोठ्या प्रमाणावर गर्दी होतीये. 200हून अधिक विद्यार्थी आजवर राष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत. क्रीडा क्षेत्रातील अर्जुन पुरस्कार विजेता पंकज शिरसाट, शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या सौ अंजली देवकर वल्लाकट्टी, मनीषा पुंड या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी आहेत. राष्ट्रीय पारितोषिक विजेत्या फॅन्ड्री, सैराट या चित्रपटांचे दिग्दर्शक नागराज मंजुळे, ख्वाडा चित्रपटाचे दिग्दर्शक भाऊसाहेब कराडे महाविद्यालयाच्या संज्ञापन विभागाचे विद्यार्थी आहेत. महाविद्यालयाच्या आजवरच्या वाटचालीत संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त तसंच महाविद्यालयातील आजी माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं बहुमोल योगदान राहिलेलं आहे. महाविद्यालयाच्या वतीनं या सर्वांचं अभिनंदन करण्यात आलंय.
आमच्या महाविद्यालयाला भारत सरकारतर्फे उत्तुंग महाविद्यालयाचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्याच्याकरता 1.5 कोटीचं अनुदान मिळणार आहे. त्यात फक्त संशोधन, मुलांना जे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट लागतात केमिस्ट्रीकरता, फिजिक्सकरता, याच्याकरता वापर करणार आहोत. त्यात बिल्डिंग बांधणे किंवा दुसरं काहीही काम करणार नाही, ह्याच्याकरताही पैसे मिळाले आहेत. आणि हे पुणे विद्यापीठामध्ये शहरी भागामध्ये आमचं कॉलेज एक आलं आहे. आज पुणे विद्यापीठामध्ये जवळ 650 कॉलेज आहेत, त्याच्यावर 3 ते 4 कॉलेजला दर्जा मिळाला आहे. आणि पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, नगर या महाविद्यालयात एवढ्या कारभारातून फक्त आपल्यालाच दर्जा मिळाला आहे. आमचं काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे, याचं हे श्रेय आमच्या विद्यालयाला मिळालं आहे.
महाविद्यालयात, आमच्या महाविद्यालयामध्ये प्रोफेसर फार चांगले आहेत आणि जवळजवळ 50-55 PhD धारक शिकवायला माणसं आहे आणि आजही 50-60 लोक PhD करतात या ठिकाणी, या कॉलेजचे.
स्पेशली आता आहे ना, स्पेशली आता भाद्रपद डिपार्टमेंट असते. त्यामुळे
त्या कॉलेजचे नाव वाढवायला स्टाफ फार जबाबदार असतो, प्राचार्य जबाबदार असतो. नाहीतर काही कॉलेज बंद पडण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. तेव्हा या कॉलेजचे नाव फार उंच दर्जाचं झालेलं आहे. आत्तापर्यंत 3-4 कोटी सगळे पैसे मिळून या कॉलेजला मिळालेले आहे. तेव्हा आत्तापर्यंत या कॉलेजचा दर्जा फार चांगला आहे आणि तो चांगला टिकावा म्हणून आमचे प्रयत्न आहे.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.